म्हणजे मागच्या तीन चार वर्षात शहरांसह गावागावात शेअर मार्केटनं शिरकाव केलाय. आज अमक्यानं बारा हजार प्रॉफिट काढलं तर तमक्यानं शेअर मार्केटमध्ये अख्खी प्रॉपर्टी उडवली किंवा मग तमक्यानं व्याजानं पैसे काढून शेअर मार्केटमध्ये गुंतवले असले प्रकार सतत तुमच्या कानावर आले असतील. काहींनी तर बुडवणूक झाली म्हणून थेट टोकाचीही पावलं उचललेली आहेत, तर काहींनी शेअर मार्केटच्या नावाखाली दामदुप्पट स्कीमा गळी उतरवून भोळ्या भाबड्या लोकांना लाखोंचा गंडा देखील घातलेला आहे. मुळात शेअर मार्केटबद्दल बेसिक कन्सेप्ट माहिती नसल्याने अनेकांना मार्केट म्हणजे जुगार तर अनेकांना मार्केट म्हणजे पैशाचं घबाड आहे असं वाटतं. त्यात आता गल्लोगल्ली स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायचे सल्ले देणारे ट्रेडर झाल्यामुळं तर लोकांमध्ये याबद्दलचं गूढ आणखीनच वाढलंय. त्यामुळं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा आपली लोक सोनं नाण्यात गुंतवणूक करणं पसंत करतात. पण म्हणजे जसं प्रोफेशनल ट्रेडर सांगतात तसं खरंच शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून करोडपती होता येतं का? काय आहेत शेअर मार्केटबद्दलच्या चुकीच्या धारणा, सगळंच सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे सुरुवातीला हे समजून घ्या की share market हा काही जुगार नाही, पण कुणासाठी ज्यानं शेअर मार्केट बेसिक संकल्पनांचा व्यवस्थित अभ्यास केलाय त्याच्यासाठी. त्याला मार्केटमधल्या प्रॉफिटसह लॉस अँड रिस्कची कल्पना आहे त्यांच्यासाठी मार्केट म्हणजे जुगार नाही तर हुशारीने इन्व्हेस्टमेंट करून चांगले रिटर्न्स मिळवून देणारा समुद्र आहे. पण जर तुम्ही बेजबाबदार वागला तर काही कळायच्या आतच तुम्ही सगळं गमावून पण बसाल. आणि म्हणून शेअर मार्केटमध्ये उतरायचं तर काही गोष्टींची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे सहा मुद्द्यांच्या आधारे पाहून घेऊया. मंडळी, शेअर मार्केटविषयी अपुरं किंवा चुकीचं ज्ञान असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात सगळ्यात पहिला प्रश्न पडतो, मार्केटमध्ये पैसे गुंतवू की नको? पण मंडळी, मार्केटमध्ये पैसे गुंतवणं म्हणजे नेमकं काय, ते पैसे कसे गुंतवायचे हे आधी समजून घ्यावं लागेल. तर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं म्हणजे कंपन्यांचे शेअर्स विकत घेणं. दरम्यान तुम्ही विकत घेतलेल्या कंपन्यांचे शेअरचा भाव जर वाढला तर तुम्हाला त्याचा थेट फायदा होतो आणि जर शेअरची किंमत कमी झाली तर तुम्हाला तोटा होतो. बँकेतील मुदत ठेव, पोस्टातील गुंतवणूक, सोनं खरेदी यांच्या तुलनेत शेअर मार्केटमध्ये फायदा आणि तोट्याची रिस्क जरा जास्त आहे. त्यामुळे मार्केटमध्ये गुंतवणूक करताना रिस्क फॅक्टर समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला प्रत्येक वेळी प्रॉफिटच होईल असं नाही. कारण मार्केटमध्ये शेअरच्या किमती वर जाणार की खाली येणार या गोष्टींसाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. नैसर्गिक आपत्तींपासून सरकार बदलणं, जागतिक युद्धजन्य परिस्थिती, आर्थिक मंदी, मीडियाद्वारे कोणत्याही कंपनीबद्दल तिच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसबद्दल अपप्रचार होणं, राजकीय नेत्यांनी स्टेटमेंट करणं, अशा अनेक गोष्टींचा इन्फ्लुएन्स होतो आणि मार्केट कोसळतं किंवा वर चढतं. त्यामुळे रिस्क अफाट आहे. पण शेवटी हर्षद मेहताचं वाक्य आठवत असेल, रिस्क है तो इश्क है. जर व्यवस्थित नॉलेज घेऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर पैसा तुमचाच आहे.
दरम्यान मार्केटमधून रिटर्न सुद्धा बँकेच्या व्याजापेक्षा जास्त असतात. अर्थतज्ञ सांगतात शेअर मार्केटमध्ये उतरताना अभ्यास महत्वाचा आहे. त्याचबरोबर मेहनतीचे सगळे पैसे एकदम गुंतवण्याचा धोकाही पत्करू नये. आपण जितक्या पैशाचा धोका पत्करू शकतो तितकीच गुंतवणूक आपण करावी. म्हणजे हर्षद मेहता, केतन पारेख सारख्या लोकांनी शेअर मार्केटचं खेळणं करून करोडोंचा स्कॅम केल्यानंतर भारत सरकारच्या सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of India या संस्थेनं अतिशय कडक कायदे केलेले आहेत. सध्या मार्केटवर सेबीचा पूर्णपणे होल्ड आहे. तुमची काही फसवणूक झाली तर तुम्ही त्या सेबीकडे दाद मागू शकता. सध्या सेबीने शेअर ही डीमॅट म्हणजेच डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिलेत. सध्या शेअर खरेदी विक्रीचे व्यवहार पारदर्शक झालेले आहेत. आता आपण शेअर मार्केटमध्ये पैसे नेमके कसे गुंतवायचे याची पद्धत समजावून घेऊ. म्हणजे सर्वात आधी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला डीमॅट खातं, ट्रेडिंग खातं तयार करावं लागतं. बाकी तुमचं बँक खातं असणं मस्टच आहे. सध्या डीमॅट किंवा ट्रेडिंग अकाउंट ओपन करून देणारे बरेचसेच इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म मार्केटमध्ये आहेत. त्यामध्ये एंजल वन, ग्रो, अपस्टॉक्स, झिरोधा आणि अजून भरपूर साऱ्या फर्म आणि ॲपचा समावेश आहे. आता त्यापैकी सेफ आणि ट्रस्टेड प्लॅटफॉर्म कुठला हे तुम्ही अर्थतज्ञांशी सल्लामसलत करून ठरवू शकता. डीमॅट या शब्दाचा अर्थ आहे डिमटेरियलाइज्ड खातं, म्हणजे तुम्ही खरेदी केलेले शेअर त्या खात्यात डिजिटल स्वरूपात साठवले जातात. ही तुमच्या शेअरसाठीची डिजिटल तिजोरी आहे असं आपण समजू शकतो. ते खातं ऑनलाईन सुरू करता येतं. सेबीच्या मान्यताकृत संस्थांना ते खातं सुरू करून देण्याची परवानगी आहे. त्या संस्थांना डिपॉझिटरी पार्टिसिपंट किंवा सोप्या भाषेत डीपी संस्था असं म्हणतात. भारतात स्टेट बँक, महाराष्ट्र बँक अशा सरकारी बँकांबरोबर I C I C I, H D F C, Axis यासारख्या खाजगी बँकांनाही असं डीमॅट खातं सुरू करण्याची सुविधा त्यांच्या ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान कुणीही डीमॅट खातं सुरू करण्यापूर्वी बँकांची रेटिंग आणि त्यांना मिळालेला सेबीचा परवाना नक्की तपासून बघितला पाहिजे. डीमॅट सोबतच एक ट्रेडिंग अकाउंटही असावं लागतं. डीमॅट आणि ट्रेडिंग हे एकमेकांना पूरक अकाउंट्स आहेत. त्यांच्याशिवाय शेअरची खरेदी विक्री करता येत नाही. त्या खात्याच्या माध्यमातून तुम्ही बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा राष्ट्रीय शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता. अलीकडेच बहुतेक भारतीय बँका डीमॅट, ट्रेडिंग आणि बचत खातं अशी एकच खात्यात तिहेरी सोय तुम्हाला करून देतं. अशा खात्यांना थ्री इन वन खातं असं म्हणतात. डीमॅट आणि ट्रेडिंग खातं उघडण्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचा कॅन्सल चेक, तुम्ही कमावत असल्याचा पुरावा म्हणजेच पेमेंट स्लिप किंवा आयकर रिटर्न प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो हे कागदपत्र बँकेला किंवा संबंधित डीपी संस्थेला सादर करावे लागतात. आता डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट तर ओपन झालं, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे कुठल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची. त्याबद्दल अर्थतज्ञ सांगतात की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक ही नेहमी कंपनीचा शेअरचा अभ्यास आणि प्रॉपर प्लॅनिंग करूनच केली पाहिजे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि ट्रेडिंग हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. ट्रेडिंग म्हणजे अत्यल्प काळासाठी एखाद्या शेअरची केलेली खरेदी विक्री. त्यात मोठा नफा मिळण्याची शक्यता असली तरी रिस्कही तितकीच जास्त असते आणि अल्प मुदतीत फासे उलटेही पडू शकतात.
अगदी एका दिवसातही हा खेळ होतो. पण शेअर मार्केटमधली गुंतवणूक ही किमान सहा महिन्यांपासून तीन वर्षांपर्यंत असू शकते. मार्केटमधली दीर्घ गुंतवणूक आजवर जास्त फायद्याची ठरल्याचं पाहायला मिळालंय. असो, शेअर खरेदी करताना बाजारात त्या कंपनीची मागच्या काळातली कामगिरी, तिचं सेबीनं दिलेलं रेटिंग, टेक्निकल आणि फंडामेंटल चार्टच्या आधारे विश्वासू तज्ज्ञांनी केलेलं मार्गदर्शन, कंपनीची मागच्या तीन वर्षांची बॅलन्स शीट, कंपनीचं उत्पादन आणि त्याला बाजारात असलेली मागणी हे सगळं तपासून पाहावं. जर तुम्हाला शेअर मार्केटचा अभ्यास नसेल तर सुरुवातीच्या टप्प्यात तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घ्या. तुमची गुंतवणूक नेहमी वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या कंपन्यांमध्ये विखुरलेली असावी, ज्यामुळे तुमचं एकदम नुकसान होण्याची शक्यता कमी होते. आता तुम्ही आम्ही हे सगळं करू, पण शेअर मार्केटमध्ये नेमका किती फायदा मिळू शकतो, यातून कुणी करोडपती होऊ शकतं का? मंडळी, मुळात हे समजून घ्या, शेअर मार्केटमध्ये कुणीही ठामपणे सांगू शकत नाही की यातून लोक करोडपती होतात, पण होतच नाहीत असंही नाही. पण जी होतात त्यांची गुंतवणूक ही जवळपास तितकीच असते, हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. पण एक नक्की आहे, प्रॉपर अभ्यास करून मार्केटमध्ये उतरलात तर इतर कोणत्याही इन्व्हेस्टमेंट्सपेक्षा तुम्ही चांगले आणि लॉंग टर्म रिटर्न्स इथे मिळवू शकता. शिवाय त्यातील नफ्यावर काही ठराविक प्रमाणात तुम्हाला टॅक्समधून सूट देखील मिळते. आता शेवटाला थोडं जास्त महत्वाचं म्हणजे आजकाल मार्केटमध्ये शेअर मार्केटच्या नावानं भरपूर स्कॅम होत आहे. share market म्हणजे कोणतीही मॅच्युरिटी पॉलिसी किंवा इक्कीस दिन में पैसा डबल अशी दाम दुप्पट स्कीम नाही आहे. त्यामुळे त्या स्कॅम पासून वाचण्यासाठी तुम्ही कोणती काळजी आपण घ्यायला हवी हे माहिती करून घ्या. डिजिटल क्रांती झाल्यापासून सर्वसामान्य लोकांना सुद्धा शेअर मार्केटबद्दल समजू लागलाय, त्यातून त्यांची उत्सुकता वाढली. मार्केटमधून आपण मोठ्या प्रमाणावर पैसे कमवू शकतो अशी त्यांना आशा निर्माण झाली आहे आणि त्याचाच फायदा घेऊन अनेक भामटे लोकांना गंडा घालतायत. त्यांनी सर्वसामान्य लोकांना चुकीची माहिती देऊन खोटं बोलून फसवण्याचा धंदा सुरू केला आहे. आपल्या चॅनलवर आपण तशा अनेक स्कॅमचा पर्दाफाश देखील केलाय, त्याचे व्हिडिओज तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. असो, पण जर तुम्हाला तशा भामट्यांच्या तावडीत सापडायचं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा की कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. पैशांबाबतीत तर अजिबातच नाही. आपण जे काही पैसे गुंतवणूक करतोय त्याच्या सगळ्या डिटेल्स आणि गोपनीय माहिती तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवा. तुमच्या डीमॅट किंवा ट्रेडिंग अकाउंटचा पिन पासवर्ड कोणासोबतही शेअर करू नका. गुंतवणूक करताना सेबी रजिस्टर्ड आणि ट्रस्टेड प्लॅटफॉर्म निवडा. कोणत्याही रिटर्न स्कीमा ऐकून कुठल्याही तिराईत माणसाकडे तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवण्यासाठी देऊ नका. स्वतः तुमच्या खात्याचे व्यवहार बघा. तर अशी सगळी खबरदारी आणि योग्य नॉलेज घ्या आणि मग तुम्हीही बिनधास्त म्हणा, रिस्क है तो इश्क है. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीबद्दल तुम्हाला अजून डिटेलिंगमध्ये जाणून घ्यायचं असेल, जसं की खरेदीसाठी शेअर कसे निवडावे, होल्ड कधी करावा, तर कमेंटमध्ये आम्हाला तसं कळवा. आम्ही त्याबद्दल एक संपूर्ण सिरीज तुमच्या भेटीला नक्की आणू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.